पाहूयात विस्तृत बातम्या. सांगली भाजपमध्ये उपऱ्यांचे इन्कमिंग वाढल्याने निष्ठावंत आमदार सुधीर गाडगीळ यांनी पक्ष नेतृत्वावर लेटर बॉम्ब फोडला आहे. काही जणांकडून पालकमंत्र्यांची दिशाभूल होत असल्याचा त्यांनी आरोप केला आहे. महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजपमध्ये बाहेरचे कार्यकर्ते प्रवेश करत असल्याने जुन्या निष्ठावंत कार्यकर्त्यांमध्ये नाराजी आहे. मात्र या निष्ठावंतांना न्याय मिळाल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही असा इशारा आमदार सुधीर गाडगीळ यांनी दिला आहे. पालकमंत्र्यांची काही जणांकडून दिशाभूल केली जात आहे. महापालिका क्षेत्रात सहा माजी नगरसेवकांनी प्रवेश केला असताना बावीस तिकिटे कोणाला असा सवालही त्यांनी उपस्थित केला. संयमी आमदार सुधीर गाडगीळ यांच्या या लेटर बॉम्बमुळे खळबळ उडाली आहे. आगामी महापालिका निवडणुकीत भाजपच्या सर्व नगरसेवकांना तसेच पक्षात नव्याने येणाऱ्यांना प्रवेश देऊन थेट तिकीट देण्यात येणार असल्याचे पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी ऐन दिवाळीत जाहीर केले होते. त्यांच्या या वक्तव्यानंतर पक्षाच्या जुन्या निष्ठावंत कार्यकर्त्यांमध्ये नाराजी आणि अस्वस्थता आहे. यानंतर आमदार गाडगीळ यांनी आज पत्रकाद्वारे उघडपणे निष्ठावंतांची बाजू घेत भाजपसाठी प्रामाणिकपणे काम करणाऱ्या कार्यकर्त्यांना न्याय देण्याचा निर्धार केला असून कोणत्याही कार्यकर्त्याला वाऱ्यावर सोडले जाणार नाही असे स्पष्ट केले आहे. आमदार गाडगीळ यांनी पत्रकात म्हटले आहे, महापालिका निवडणुकीसाठी पक्षाने सज्जता सुरू केली आहे. पक्षात नव्या कार्यकर्त्यांचा प्रवेश सुरू आहे. मात्र यामुळे निष्ठावंत व दिवसरात्र राबणाऱ्या जुन्या कार्यकर्त्यांवर अन्याय होऊ देणार नाही. काही जण पालकमंत्र्यांची दिशाभूल करून आपल्याला हवे तसे वक्तव्य करून घेत आहेत. नुकतेच पालकमंत्र्यांनी बावीस तिकिटे देणार असल्याचे सांगितले. मात्र महापालिका क्षेत्रात नव्याने केवळ सहा नगरसेवकांनी पक्षप्रवेश केला. मग बावीस तिकिटे कोणाला देणार असा प्रश्न आमदार गाडगीळ यांनी उपस्थित केला. केवळ पूर्वी ते निवडून आले म्हणून उमेदवारी देणे योग्य नाही. त्या त्या प्रभागातील कार्यकर्त्यांची मते, जनतेचा विचार करूनच उमेदवारीचे वाटप होईल. कोणावरही अन्याय होणार नाही याची दक्षता घेऊ. आमदार गाडगीळ यांनी पत्रकात म्हटले आहे, गत महापौर निवडणुकीत काही नगरसेवक फुटल्यामुळे पक्षाला तोटा झाला होता. मात्र त्यांनी चूक मान्य करून विधानसभा निवडणुकीत पक्षाचे काम केले आहे. त्याचप्रमाणे विधानसभा निवडणुकीवेळी पक्षाच्या अधिकृत उमेदवाराच्या विरोधात कोणी कोणी काम केले आहे त्याचा लेखाजोखा पक्षाच्या वरिष्ठांकडे सादर करणार आहे. काही नेत्यांच्या वक्तव्यामुळे कार्यकर्त्यांमध्ये संभ्रम निर्माण झाला. मात्र निष्ठावंत कार्यकर्त्यांना वाऱ्यावर सोडणार नाही. तीन वेळा सांगली विधानसभा मतदारसंघाचे नेतृत्व केले आहे. भाजपच्या विजयासाठी प्रामाणिक काम केलेल्या कार्यकर्त्यांना न्याय मिळावा यासाठी कटिबद्ध आहे असे आमदार गाडगीळ यांनी पत्रकात नमूद केले आहे.